मित्रांनो, आज आहे गुरुपुष्यामृत योग. संध्याकाळी एकवीस वेळेस बोला हा मंत्र, घरात लक्ष्मी येईल, पैसा धनधान्य सुख कमी होणार नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, गुरुपुष्यामृत योग आजचा दिवस हा गुरुचा दिवस, गुरुपुष्यामृत योगाचा दिवस आणि अत्यंत शुभ योग याला मानला जातो. आजच्या दिवशी बरेचसे लोक सोनं चांदी खरेदारी करतात, जमिनीचे व्यवहार करतात. जोही मोठा व्यवहार असतो तो या दिवशी केल्याने त्या व्यवहारात भरभराट येते. आणि असं मानलं जातं की सोने चांदी आपण जर खरेदी केली तर ती वस्तू आजच्या दिवशी खरेदी केली तर ती वस्तू आपल्या घरातून कधीच जात नाही आणि त्यामध्ये नक्की वाढ होते, बरकत राहते. एक आपण घेतली तर नंतर परत दुसरी घेऊ, पण ती विकण्याची वेळ आपल्यावर येत नाही, अशी ख्याती आहे, मान्यता आहे. परंतु सगळ्यांनाच सोनं चांदी खरेदी करणं तर शक्य नाही. प्रत्येकाकडे एवढा पैसा असेल असं शक्य नाही. म्हणून या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करणार नसू, करणार असू, काही फरक पडत नाही. पण तुम्ही या दिवशी लक्ष्मीची सेवा नक्की करा, कारण हा खूप मोठा योग मानला जातो. तर या दिवशी संध्याकाळी देवपूजा आपण जेव्हा करतो त्यावेळेस लक्ष्मी मातेचे पूजन करा. तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राचे पूजन करा, श्रीयंत्र नसेल तर नवीन श्रीयंत्र आणून त्याची आजच्या दिवशी स्थापना केली तरी चालते. कुबेराचे पूजन करा, लक्ष्मीची सेवा करा, श्रीसूक्त वाचा, लक्ष्मीचा मंत्रजप करा, लक्ष्मीची आरती करा, लक्ष्मीला खिरेचा नैवेद्य दाखवा. हे सगळं तर आपण करूच शकतो. सोने चांदी खरेदी करणं महत्त्वाचं नाही, करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, परंतु हे लिहिलेला नियम नाही की खरेदी करावाच लागतं, असं बिलकुल नाही. पण आपण लक्ष्मीची सेवा नक्की करावी आपल्या घरात धनधान्यासाठी, सुख समृद्धीसाठी, आणि त्यासोबत या मंत्राचा जप करावा. हा मंत्र आपल्या घरात दारिद्र्य संपवतो, गरिबी संपवतो आणि सुख समृद्धी नांदवतो. हा मंत्र काही असा आहे: ओम श्रीं ह्रीं दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः. ओम श्रीं ह्रीं दारिद्र्य विनाशिने धनधान्य धम समृद्धी देही देही नमः. मित्रांनो, या मंत्राचा जप तुम्ही एकवीस वेळेस करा आणि जर जमत असेल, जास्तीत जास्त तुम्ही करू शकत असाल तर संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप केला तर अतिउत्तम. परंतु शक्य नसेल तर तुम्ही फक्त एकवीस वेळेस देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून लक्ष्मीला नमस्कार करून या मंत्राचा जप अवश्य करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.